नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्रियांना शिक्षणाचा दर्जा मिळवून देणारे माता सावित्री, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम करतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण आमचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय चंद्रकांतजी दादा ठाणेकर यांना महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार देऊन त्यांचा यथोच्च असा गौरव केला आहे. चंद्रकांत दादा ठाणेकर यांचं नेतृत्व मी गेल्या माझ्या तोंडावर विसरूनही फुटलं नव्हतं तेव्हापासून मी त्यांच्या नेतृत्वामध्ये मी काम करत आलेलो आहे. चंद्रकांत दादा ठाणेकर आणि आंदोलन म्हणजे एक समीकरण ठरलेलं आहे. ज्या ज्या वेळेस देगलूर तालुक्यामध्ये कुठल्याही मागासवर्गीय समाजावर अत्याचार हो, कुठल्याही बहुजन समाजावर अत्याचार हो किंवा कुठल्याही पीडित शोषित समाजाला अत्याचार झाला तर या देगलूर तालुक्यामध्ये पहिला कार्यकर्ता म्हणून चंद्रकांत दादा ठाणेकरकडे पाहिलं जातं आणि ते सगळ्यांच्यासाठी धावून जाणारे कार्यकर्ते नेते ठरलेले आहेत. त्यांच्या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली. आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचे ते सच्चे कार्यकर्ते आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून ज्या ज्या वेळेस नामांतराचा लढा या महाराष्ट्रामध्ये पेटला होता त्यावेळेस महाराष्ट्रातले दिग्गज पॅन्थर नेते या देगलूरमध्ये येत असताना चंद्रकांत ठाणेकर दादांना घेतल्याशिवाय इथली जाहीर सभा होत नव्हती, इथली जाहीर सभा झालेली नाही. आणि या लढ्यामध्ये अनेक महात्म्यांनी आपली आहुती दिलेली आहे. त्या लढ्याचे साक्षीदार चंद्रकांत दादा ठाणेकर राहिलेले आहेत. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा मराठवाडा विद्यापीठाचं आंदोलन पेटलं त्यावेळेस दादांनी आपलं जीव म्हणजे प्राण तळ हातावर घेऊन या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावले आहे. त्यासाठीच रामदास आठवले सारखे कार्यकर्ते जे नेते आहेत हे त्यांना ओळखून आहेत की चंद्रकांत ठाणेकर एक सच्चा कार्यकर्ता आहे, त्याची दखल घेतली पाहिजे. त्यांना अनेक वेळा त्यांनी म्हणजे मदत करण्यासाठी बोलवलं होतं, पण दादांनी कुठल्या प्रकारची मदत त्यांच्याकडून घेतलेली नाही. अनेक कार्यकर्ते मोठे झाले. हंडोरे साहेबांच्या कार्यकाळामध्ये सुद्धाही हंडोरे साहेबांनी ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना म्हणजे मोठमोठे संस्था दिल्या त्यांना, वसतिगृह दिले, उद्योगपती बनवले. त्याही प्रसंग चंद्रकांत दादा ठाणेकर म्हणजे रामदासजी आठवले जेव्हा समाजकल्याण मंत्री असताना त्यांच्यावर सुद्धा आला होता, पण दादांनी ती कुठलीच अपेक्षा केली नाही. फक्त बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ हे माझं ध्येय आहे आणि या चळवळीसाठीच मी जन्मलो की काय असं चंद्रकांत दादा ठाणेकर छाती ठोकपणे या देगलूर तालुक्यामध्ये, या नांदेड जिल्ह्यामध्ये अत्यंत म्हणजे प्रचंड अशा ताकदीनं त्यानंतरची चळवळ घेऊन त्यांनी उभा केलेली आहे आणि त्यांच्या चळवळीमध्ये सर्व समाजातले लोक सहभागी व्हायचे. देगलूर असेल, मुखेड असेल, बिलोली असेल, तळागाळातल्या माणसासाठी चंद्रकांत दादा ठाणेकरांनी काम केलं आणि त्यांच्या कार्याची पावती म्हणून आदरणीय चंद्रकांतजी दादा ठाणेकर यांच्या कार्याला एक सन्मान देण्याचं काम आदरणीय रामदास आठवले साहेबांनी महाराष्ट्र शासनाकडे शिफारस केलं. या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी आव्हाड साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच सामाजिक न्यायमंत्री आपले औरंगाबादचे
शिरसाट.
संजय शिरसाट साहेब यांच्याकडे त्यांनी आपला प्रस्ताव पाठवला असता त्यांच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आणि त्यांना समाजभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. ही अत्यंत अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे मित्रांनो. म्हणून चंद्रकांत दादा ठाणेकर सारखा कार्यकर्ता पुन्हा कधी जन्माला येणार नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आपल्या खांद्यावर त्यांनी घेतली. फुले, शाहू, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे या विचारांचा पगडा त्यांच्या मनावर ठसलेला आहे, त्यांच्या जीवनावर ठसलेला आहे. म्हणून खेड्यापाड्यामध्ये शेतकऱ्यासाठी, पीडित शोषित समाजासाठी त्यांनी जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित असा गौरव केला. या म्हणजे देगलूर तालुक्यातल्या तमाम बहुजनांना अत्यंत गर्वाची बाब आहे. मी दादांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आदरणीय आमचे नेते रामदासजी आठवले साहेबांचं सुद्धा मनापासून मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो आणि सामाजिक न्यायमंत्री आपले संजय शिरसाट साहेब यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण सर्वांनी दादांच्या बद्दल जे अंतकरणातून दोन शब्द मांडलात, तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण असं सर्वांनी ठरवूया की देगलूर तालुक्यामधून दादांचा एक चांगला प्रोग्राम घेऊन, भीमराव महाराज, एक चांगला प्रोग्राम घेऊन दादांचा आपण सत्कार करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि दादांच्या पुढील कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. दादा, भीम शक्ती तुमच्या पाठीची आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत.
यानंतर देगलूर कोर्ट.